डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त झरेकाठी येथे शैक्षणिक व सामाजिक उपक्रमांचा आदर्श उपक्रम राबविण्यात आला. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना प्रवरानगरचे चेअरमन तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त झरेकाठी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यक्रम संपन्न झाला. या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना वाचवूया चला झटपट अंकलिपी हे शैक्षणिक साहित्य वितरित करण्यात आले. लहान वयातच वाचन आणि लेखनाची गोडी निर्माण व्हावी हा या उपक्रमामागील उद्देश होता. त्याचबरोबर जनसेवा फाउंडेशन लोणीच्या वतीने झरेकाठी येथील महिला बचत गटातील महिलांना कलमी म्हणजेच केशर आंबा रोपांचे वितरण करण्यात आले. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी शेतीपूरक उपक्रमांना चालना देणारा हा उपक्रम ठरला. कार्यक्रमात सेंट्रल बँक ऑफ इंडियामार्फत महिला बचत गटांसाठी विशेष आर्थिक मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. बँकेच्या विविध योजना, बचत, कर्ज सुविधा तसेच महिलांसाठी असलेल्या शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करताना शाखाधिकारी सौ मनीषा नवले यांनी सुकन्या समृद्धी योजनेचे महत्त्व सांगितले. मुलींच्या भविष्यासाठी ही योजना उपयुक्त असल्याचं नमूद करत पहिल्या 30 विद्यार्थिनींच्या खात्यांसाठी डिपॉझिटची रक्कम स्वतः भरण्याचे आश्वासन देऊन त्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांच्या भाषणांना व सांस्कृतिक सादरीकरणांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जनसेवा युवा मंचाच्या वतीने सांस्कृतिक स्पर्धांतील विजेत्या विद्यार्थ्यांना सामूहिक बक्षिसे देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले. एकूणच सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित हा उपक्रम शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि सामाजिक जाणीव यांचा सुंदर संगम ठरला. यावेळी हरिभक्तपरायण दत्तगिरी महाराज, माजी उपसरपंच शिवाजी वाघचौरे, नारायण कहार, पोपटराव आनंदराव वाणी, माजी संचालक पद्मश्री कारखाना प्रवरानगर, सरपंच सतीश जोशी, सरपंच अशोक वाणी, विलासराव वाणी, प्राध्यापक बाबासाहेब वाणी, संभाजी व्यवहारे, तुषार वाणी, श्रीकांत दाभाडे, राहुल वाणी, जालिंदर वाणी, सेवा सोसायटी अध्यक्ष जिजाभाऊ वाणी, माजी उपसरपंच गोकुळ वाणी, सोमनाथ डोळे, ऋषिकेश वाघमारे, रमेश डोळे, स्वप्नील पाटील, सुजयदादा विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक दीपक सोनवणे, सुहास वाणी, भीमराव बुधे, मनोज मेहर, महिला बचत गटातील सुनंदा वाणी, पुष्पा वाणी, नंदा वाणी, शीतल डोळे, वनिता व्यवहारे, प्रियांका वाघचौरे, अश्विनी वाणी, मंदा वाणी, वैशाली घोलप, अर्चना वाणी, द्रौपदा वाणी, कोमल महांकाळे, जया वाघचौरे, सुवर्णा वाणी, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि जनसेवा युवा मंचचे सर्व सदस्य मान्यवर उपस्थित होते.
सौ समृद्धी रोहित वाणी यांनी अध्यक्षपदाची सूचना द्यावी.
या अध्यक्षपदाच्या सूचनेला अनुमोदन देतील राहुल भाऊ.
श्रीकांत पदाची सूचना दिली, तिला मी जनसेवा युवा मंचातर्फे अनुमोदन देतो.
असलेली हिंमत आणि स्टेजच्या समोर येऊन उभं राहणं म्हणजे एवढी काही सोपी गोष्ट नाही. पण तरीसुद्धा मुलं इथं त्यांना जे काही काम दिलं, त्यांना जे गीत दिलं, त्यांना जे गाणं दिलं, त्यांना जे काही काम सांगितलं ते इथे येऊन ते बोलताय. आणि त्या गाण्यामध्ये, त्या गीतामध्ये त्यांनी जो भाव प्रदर्शित केला, प्रगट केला, ती कौतुकास्पद आहे. छत्रपतींच्या रायगडावर जाऊन मगाशी सरांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत बारामतीचे कोणी अधिकारी होते, त्यांनी ते रिप्लाय करून मोबाईलवर सोशल नेटवर्किंगवर ते प्रचलित प्रचार प्रसार केला त्याचा. म्हणजे आपल्या झरेकाठीचे शाळेचे विद्यार्थी किती प्रगतिशील आहे, धैर्यवान आहे, धैर्यशाली आहे. पण त्यामधलं मोठं योगदान जर काय असेल तर या ठिकाणचे असलेले शिक्षक वर्ग, या ठिकाणचे असलेले गुरुजन वर्ग, त्यांचे शतशः आभार गायले पाहिजे. मी नेहमी बऱ्याच वेळेला हे बोलून जात असतो. इथं बसलेल्या मान्यवरांना राग नको यायला म्हणून थोडंसं घाबरून बोललेलं बरं. आमचे काकाही इथं आहेत, नारायण काका कहार इथं आवर्जून उपस्थित आहेत. त्याचबरोबर नामदार साहेबांचे असलेले, मगाशी नाव घेतलं, काय नाव त्यांचं, सोनवणे साहेब, मेहरे साहेब, ते दोघंही इथं हजेरी लावून गेले. पण थोडंसं भीत भीतच बोलतो की जिल्हा परिषद शाळा ही खूप मोठी आहे.
जिल्हा परिषद शाळेतली मुलं येणाऱ्या काळामध्ये भावी पिढीतले एक चांगले सुंदर नागरिक होऊ शकतात, एक आदर्श नागरिक होऊ शकतात. तुम्हा सगळ्यांना पटेल की न पटेल मला माहीत नाही, पण ही मुलांचे माता पिता आजी आजोबा इथं आले असतील तर त्यांच्याकरता आहे की आपली मुलं जिल्हा परिषदेतून पुढे जावी. इंग्रजी शिकवण्याच्या नादामध्ये आपली मुलं धर्मांतर होऊ नये याकडे चांगलं लक्ष द्यावं. इकडं चांगलं लक्ष केलं तर आपली मुलं आपल्याकरता राहतील, देशाकरता, राष्ट्राकरता माता पित्याची सेवा करणारी व्हावीत असं वाटत असेल तर जिल्हा परिषदेत असावीत मुलं. म्हणून मला एक आनंद आहे मनस्वी की जिल्हा परिषदेतल्या कार्यक्रमाला मला बोलवलं, म्हणून तुमचे सगळ्यांचे धन्यवाद गातो. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांची भेट झाली म्हणून तुमचे सुद्धा धन्यवाद गातो आणि माझ्या वाणीला विराम देतो, थांबतो. रामकृष्ण.
जे स्टेजवर मान्यवर उपस्थित आहेत त्यांनी सेंट्रल बँकेला इथे बोलवलं की तुम्ही या आणि आमच्या विद्यार्थ्यांना, महिलांना मार्गदर्शन करा, त्याबद्दल त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. प्रथमतः ज्यांनी ज्यांनी सगळ्या मुलांनी इथे स्टेजवर येऊन जे काही कोणी गाणी म्हटलं, कोणी भाषण केलं, मला हे सगळं बघून मला माझ्या शाळेची आठवण झाली. मी तुमच्यासारखी छोट्याशा शाळेत शिकलेली आहे आणि त्या शाळेतून शिकून मी आजपर्यंत इथपर्यंत आलेली आहे. आता मी तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही म्हणशाल मॅडम तुम्ही इथपर्यंत कशा पोहोचला, म्हणजे तुम्ही काय आहे? तर मी एका सेंट्रल बँकेमध्ये एक क्लास 1 ऑफिसर म्हणून सध्या जॉब करते. तर तुम्हालाही वाटत असेल की नाही मी पण असं काहीतरी मोठं व्हावं, तर त्यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी बँकेबद्दल म्हणजे बँक आणि शाळेतील मुलं यांच्यामधील कनेक्शन कसं होऊ शकतं आणि कसे तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता याबद्दल मी थोडंसं सांगते. बघा, आमच्या बँकेमध्ये मुलींसाठी एक स्कीम आहे, सुकन्या समृद्धी योजना म्हणून. समजा जर मुलीचं वयवर्ष 10 वर्षाच्या आतील, भरपूर मुली असतील ना इथे, मॅक्झिमम 10 वर्षाच्या आतील असतील, तर तुम्ही तुमच्या पालकांना एक विनंती करायची की आम्हाला आमचं सेंट्रल बँकेमध्ये सुकन्या खातं खोलायचंय मुलींनी, आणि मुलांचंही खातं खोलू शकतो आपण पालकांसोबत. सुकन्या खात्याचा फायदा असा आहे की मुलीला तिच्या शिक्षणासाठी ही सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे, म्हणजे भारत शासनाने तुमच्या मुलींना पुढे जाण्यासाठी, शिकण्यासाठी, त्यांच्या विवाहाला पैसे, कारण भरपूर असं खेड्यामध्ये असतं की मुलीच्या विवाहासाठी, शिक्षणासाठी पालकांना जमीन विकावी लागते, खूप म्हणजे तो पैसा उभा करणं खूप अवघड असतं. अशा प्रसंगी जर त्या मुलीचं बँकेमध्ये सुकन्या खातं असेल तर एक वार्षिक बचत म्हणून कमीत कमी 250 रुपये आणि जास्तीत जास्त तुम्ही 1.5 लाखही ठेवू शकता, पण वर्षाला जी 250 रुपये बचत आहे त्याने तुम्ही सुरुवात करू शकता. त्या पालकांनी 250 रुपये दरवर्षी त्या मुलीच्या खात्यावर ठेवायचे. त्या बचतीतून पुढे तुम्ही त्या व्याजातही शिक्षण घेऊ शकता.
15 वर्षानंतर, वय वर्ष 15 वर्षानंतर तुम्हाला ती बचत तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी वापरू शकता. त्याची मॅच्युरिटी 21व्या वर्षानंतर असते. तो पैसा तुम्ही तुमच्या विवाहासाठी वापरू शकता. तर माझी विनंती आहे या मुलींना की तुम्ही तुमच्या पालकांना सांगा की सेंट्रल बँकेमध्ये आमचं सुकन्या खातं खोलायचंय. जर असं तुम्ही माझ्या बँकेमध्ये सुकन्या खातं खोललं तर तुमच्या गावातील पहिल्या 30 विद्यार्थ्यांना आम्ही एक बँकेतर्फे, म्हणजे माझ्यातर्फे मी तुमचा पहिला हप्ता मी भरील 250 रुपये पहिल्या 30 मुलींसाठी. तुम्ही फक्त सांगायचं की पहिल्या 30 मुलींनी घरी सांगायचं की मला सेंट्रल बँकेत सुकन्या खातं खोलायचंय. जर हे सुकन्या खातं असेल तर तुमच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी बँक घेते. म्हणजे बघा, फक्त आता मी सांगते, जेव्हा माझं एज्युकेशन एका गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये झालं, मला तर खर्च नाही आला, पण काही असे विद्यार्थी असतात की तेवढा खर्च पण पालक करू शकत नाही वर्षाला 50-60 हजार रुपये. तर तो खर्च तुम्ही चांगल्या कॉलेजमध्ये तुम्हाला ऍडमिशन भेटू शकतं, तुमचं भविष्य बदलू शकतं जर तुमचं बँकेमध्ये खातं असेल तर. कारण कोणतीही बँक तुम्हाला लोन देण्यासाठी नकार देणार नाही. त्याच्यामुळे विनंती आहे मुलांना की सगळ्यांनी सेंट्रल बँकेत अकाउंट ओपन करा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.